हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Obligations. Obligationsच्या मराठीत अर्थ बंधन, कर्तव्य, दायित्व, उपकारचे ऋण किंवा जबाबदाऱ्या होत आहे. Obligationsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We freed him from his financial obligations. दुसरा वाक्य आहे, I can't travel next month because of family obligations. तिसरा वाक्य आहे, She reminded him of his contractual obligations. चौथा वाक्य आहे, We all have obligations to our fellow men. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.